नमस्कार मित्रांनो, तुमच्या फोनमध्ये आवाज अजिबातच येत नाही किंवा आवाज येत आहे तर फार कमीच येत आहे, तर तुम्हाला फोनमध्ये काही सेटिंग करायची आहे. त्या सेटिंग केल्यानंतर तुमच्या फोन जसा आधी आवाज यायचा तसाच परत आवाज येईल. तर जाणून घेऊयात कोणत्या अशा सेटिंग आहेत ज्या करणं गरजेचं आहे. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या फोनच्या सेटिंगवर क्लिक करायचं आहे. फोनच्या सेटिंगवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत जरासं खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला साऊंड अँड व्हायब्रेशन हे ऑप्शन पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला साऊंड अँड व्हायब्रेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सायलेंट मोड हे ऑप्शन ऑन दिसत असेल. जर सायलेंट मोड हे ऑप्शन जर ऑन असेल तर या ऑप्शन तुम्हाला ऑफ ठेवायचं आहे. सायलेंट मोड या ऑप्शनला ऑफ ठेवल्यामुळे तुमच्या फोनवर रिंग वाजेल किंवा अलार्म वाजेल, त्याचा आवाज तुम्हाला येईल. त्यानंतर इथे तुम्हाला खाली ऑप्शन पाहायला मिळेल व्हॉल्यूम. तर इथे तुम्हाला 3-4 ऑप्शन पाहायला मिळतील. तर काहींच्या फोनमध्ये 4 ऑप्शन असतील, तर माझ्या फोनमध्ये इथे 3च ऑप्शन आहेत. जर तुमच्या फोनमध्ये 4 ऑप्शन असतील तर चारही ऑप्शन कमी असतील तर ह्यांना तुम्हाला फुल करून ठेवायचं आहे. ह्या 3 किंवा 4 ऑप्शनला तुम्हाला फुल ठेवायचं आहे. त्यानंतरच तुमच्या फोनमध्ये जो आवाज आहे तो पहिल्यासारखा येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथून सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथे तुम्हाला साऊंड अँड व्हायब्रेशनच्या खाली do not disturb हे ऑप्शन पाहायला मिळेल. तर do not disturb या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Do not disturb या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला सर्वात आधी इनेबल नाव हे ऑप्शन पाहायला मिळेल. तर इनेबल नाव हे ऑप्शन जर तुमचं ऑन असेल तर या ऑप्शनला तुम्हाला ऑफ ठेवायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला खाली एक ऑप्शन पाहायला मिळेल silence mode when do not disturb is on हे ऑप्शनसुद्धा ऑन असेल तर या ऑप्शनला सुद्धा तुम्हाला ऑफ ठेवायचं आहे. तर ह्या सर्व सेटिंग केल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की तुमच्या फोनमध्ये जो आवाज येणं बंद झालेला आहे किंवा कमी आवाज येत होता तो परत पहिल्यासारखा आवाज येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.